नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या आवडते पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जनावरांची भूक वाढवण्यासाठी लिव्हर टॉनिकचा वापर करतात याची तुम्हाला माहिती असेलच, पण कधीकधी लिव्हर टॉनिक देऊनसुद्धा आपल्या जनावरांची भूक वाढलेली दिसत नाही. याच्या मागचे कारण म्हणजे लिव्हर टॉनिक हे कधी द्यावे, किती प्रमाणात द्यावे, किती दिवस द्यावे याची पूर्ण डिटेलमध्ये माहिती नसणे हे असू शकते. बरेच पशुपालक विचारतात की माझ्या गाईला लिव्हर टॉनिक खूप दिवस दिले तरी पण ती चारा खुराक ही व्यवस्थित पाहिजे तेवढा खात नाही, त्यावर काय उपाय करावा? म्हणून आज या व्हिडिओमध्ये लिव्हर टॉनिक योग्य पद्धतीने कसे द्यावे याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल, तुम्ही हा चॅनल पहिली वेळेस बघत असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, कारण ऑल या बटनावर जर क्लिक केले तर इथून पुढचे जे मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. सध्या मार्केटमध्ये बऱ्याच कंपनीचे लिव्हर टॉनिक आहेत. त्याचबरोबर कमी खर्चामध्ये आपण आपल्या घरच्या घरीसुद्धा लिव्हर टॉनिक बनवू शकतो. ते कसे बनवायचे याच्यावर आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकता. पण आपल्याकडे असणारी गाय असेल, म्हैस असेल किंवा लहान वासरे असतील, त्यांनी चारा कमी खाण्यास सुरुवात केली की बरेच जण लगेच त्या जनावरांना लिव्हर टॉनिक देण्यास चालू करतात. तर तसे करणे फार चुकीचे आहे. लिव्हर टॉनिक देण्या अगोदर ती गाय किंवा म्हैस जी असेल ती चारा कमी खाण्याचे कारण काय आहे, म्हणजे कारण काय असू शकते याची माहिती आपण करून घेतली पाहिजे. समजा तिला टेम्परेचर असेल किंवा म्हणजे ताप असेल किंवा इतर आजार असेल तर लिव्हर टॉनिकने तिची भूक वाढत नाही, उलट काय होणार आहे की त्या जनावरांना त्रास होणार आहे. म्हणून पहिलं त्या जनावरांना जो टेम्परेचर असेल म्हणजे ताप असेल तो कमी करण्यासाठी उपचार केला पाहिजे आणि ताप कमी झाल्यानंतर लिव्हर टॉनिक आपण दिले पाहिजे. जनावरांना कधीकधी जास्त तापीमध्ये जर आपण लिव्हर टॉनिक दिले तर त्यांचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे जनावरांना ताप असेल तर लिव्हर टॉनिक हे कधीच देऊ नये. एखाद्या आजारातून आपली गाय बरी झाली असेल आणि एखादा आजार कमी झाल्यानंतर आपले डॉक्टर सांगतात की या गाईला भूक वाढवण्यासाठी आपल्याला लिव्हर टॉनिक द्यावे लागेल. मग आपण काय करतो की भले मोठे 5 लिटरचे कॅन आणतो आणि पूर्ण महिनाभर त्या गाईला लिव्हर टॉनिक दररोज पाजत बसतो, तर त्याचा काहीच फायदा होत नाही. लिव्हर टॉनिक हे फक्त 5 ते 10 दिवस द्यायचे असते, जास्त दिवस देऊन त्याचा उपयोग होत नसतो. आता हे खरे आहे की लिव्हर टॉनिकने जनावरांची भूक म्हणजे जनावरांची तब्येत सुधारते, त्यांचे दूध उत्पादनसुद्धा वाढते. कारण लिव्हर टॉनिकमुळे जनावरे चारा खुराक भरपूर खातात आणि चारा भरपूर खाल्ल्यामुळे त्यांची वजन वाढ होते. त्याचबरोबर खुराक आणि वैरण पूर्ण खाल्ल्यामुळे दुधात उत्पादनसुद्धा आपल्याला वाढवून मिळते. पशुपालक मित्रांनो, लिव्हर टॉनिक हे जनावरांना दररोज देण्याची गरज नसते. ज्यावेळेस त्यांची गरज असते त्याच वेळेस त्याचा वापर केला तर आपल्याला रिझल्ट चांगला बघायला मिळत असतो. हा तुम्हाला आपल्या म्हणजे तुम्हाला आपल्या जनावरांची तब्येतच चांगली ठेवायची असेल, त्यांना तयार करायचे असेल तर प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला 10 दिवस तुम्ही लिव्हर टॉनिक प्रत्येक महिन्याला देऊ शकता. पण असे करणे प्रत्येक पशुपालकाला शक्य होत नसते, कारण ही खर्चिक बाजू आहे. म्हणून आपण कमी खर्चामध्ये आपल्या जनावरांची भूक वाढवून त्यांच्यापासून चांगले दूध उत्पादन घेऊ शकतो. तर ते कसे, तर आपण ज्यावेळेस आपल्या गाईची डिवर्मिंग करतो त्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून सलग 5 ते 10 दिवस आपण लिव्हर टॉनिक द्यायची. प्रत्येक महिन्याला लिव्हर टॉनिक देण्याची गरजच भासत नाही, कारण आपण जे आपली मोठी जनावरे असतात त्यांचे डिवर्मिंग 3 ते 4 महिन्यातून एकदा करत असतो. म्हणजे हे लिव्हर टॉनिकसुद्धा आपल्याला काय करायचं, 3 ते 4 महिन्यांनी एकदाच द्यायचं आहे. मित्रांनो, लिव्हर टॉनिकची गरज ही 3 प्रकारच्या कंडिशनमध्ये असते. म्हणजे लिव्हर टॉनिक हे 3 प्रकारच्या कंडिशनमध्ये दिलेले चांगले असते. आता एक म्हणजे आपली गाय एखाद्या आजारातून बरी झालेली असेल आणि पण तिची भूक वाढत नसेल, ती चारा खात नसेल, तर अशा वेळेस त्या गाईला आपण लिव्हर टॉनिक देण्याची गरज असते. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळेस आपल्या जनावराचे जंत निर्मूलन करतो म्हणजे डिवर्मिंग करतो, त्यावेळेस त्याच्या लिव्हरवरचा जो ताण आहे तो कमी करण्यासाठी या लिव्हर टॉनिकचा वापर आपल्याला करावा लागतो. आणि तिसरी कंडिशन म्हणजे आपली गाय वेल्यानंतर तिची भूक वाढवण्यासाठी, तिचे लिव्हर मजबूत करण्यासाठी लिव्हर टॉनिकची गरज असते. या कंडिशनमध्ये लिव्हर टॉनिक हे आपल्या जनावरांना देणे खूप गरजेचे असते. बाकी इतर वेळेस तुम्ही देऊ शकता, पण गरज नसताना देणे म्हणजे आपले आर्थिक नुकसान करून घेणे असेच होत असते. लिव्हर टॉनिक देत असताना तुम्ही कोणत्याही कंपनीचे लिव्हर टॉनिक वापरा. मी कुठल्याही पर्टिक्युलर कंपनीचे इथं तुम्हाला नाव सांगणार नाही, तुम्ही कुठल्याही कंपनीचे वापरा, पण त्या कंपनीने जो डोस दिलेला आहे त्याचप्रमाणे त्याचा वापर करा. आपल्या जनावराचे वजन लक्षात घेऊन त्याचा वापर करावा, अन्यथा अतिरिक्त डोस जर झाला तर जनावरे दगावण्याची शक्यतासुद्धा असते. अशा काही काही केसेस झालेल्या आहेत. लहान कालवडीमध्ये ओव्हरडोस झाल्यामुळे कालवडी दगावल्या आहेत आणि अंडरडोस झाला तर त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळत नाही. म्हणून योग्य तो डोस आपल्या जनावरांना द्यावा.
तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.